जरांगेसारखा चाटाळ माणूस महाराष्ट्रात नाही. नोमानी आणि राजरत्न आंबेडकर यांना बोकांडीवर घेतले होते, त्यावेळी जरांगेचं हिंदुत्व कुठं गेलं, असा सवाल ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील यांना केलंय. जरांगेचा सध्या मेंदू सडलाय. जरांगेला गॅलक्सी हॉस्पिटलऐवजी बाऱ्हाळेच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची तात्काळ गरज. जरांगेचं काही दुखत नाही, असे ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय. जरांगे हॉस्पिटलमध्ये वाकडा तिकडा पडतो, अंगावर ब्लँकेट घ्यायचं आणि प्रेस घ्यायचं काम सुरू आहे. जरांगेसारख्या पागल माणसाच्या नादी कोणीही लागू नये, अशी विनंतीच वाघमारे यांनी मराठा, ओबीसी, दलित समाजाला केली. कैलास बोराडे यांचा मंदिरातील व्हायरल व्हिडिओ शिवरात्रीचा नसून तो 2 महिन्यापूर्वीचा आहे. कैलास बोराडे हा महादेवाचा निस्सीम भक्त आहे, असे नवनाथ वाघमारे यांनी म्हटलं. जरांगेला अक्कल नाही. जरांगे महादेवाच्या मंदिरात गेला नाही. मंदिरात कुठे मंदिर आहे? जरांगेला शहागड परिसरातील धाबे, बार माहीत आहे. जरांगे चपटी मारणारा, महादेवाची भक्ती त्याला काय माहीत, असा सवाल वाघमारे यांनी उपस्थित केला. मनोज जरांगे पाटील आणि नवनाथ दोंडचा सीडीआर गृह विभागाने तपासले पाहिजे. नवनाथ दोंडचा आका मनोज जरांगे आहे, त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. कैलास बोराडे मारहाण प्रकरणी आपण सुरुवातीपासूनच सोबत आहे, असे वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलं होतं. यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली. कैलास बोराडे प्रकरणात मी आणि लक्ष्मण हाके सुरुवातीपासून नव्हतो, याचं पूर्ण श्रेय दीपक बोराडे यांना गेले पाहिजे, असे मत ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी व्यक्त केले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
काल जरांगे पाटलांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यावर त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मी हिंदू आहे, बाकी मला काय माहिती.
जरांगे सारखा चाटळ माणूस महाराष्ट्रात नाही. खरं तर जरांगेला आता हिंदू कळालं. ज्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले होते, त्यावेळेस जरांगेचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? जरांगेला काय माहिती? जरांगे कधी कोण्या मंदिरात गेलाय का? कोणाला काय बोलायचे जरांगेला? म्हणजे जरांगेचा सध्या खरं तर मेंदू सडलेला आहे. जरांगेच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना, त्याच्याऐवजी त्याला आता बाराळेच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ गरज आहे. कारण की जरांगेचं काही दुखतच नाही. त्याची इथं टीआरपी राहिली नाही, जरांगेच्या मागे कोणी राहिलं नाही. आंतरवाली सराटीत प्रेसवाले सुद्धा, मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला, ढुंकवायला सुद्धा जात नाहीत. त्यामुळं जरांगे आता काय करतो, हॉस्पिटलमध्ये जाऊन वाकडा तिकडा पडतो, त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचं आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जरांगेचं काम सुरू आहे. जरांगेचं काय राहिलं नाही. त्यामुळे जरांगेचं आता हे काहीतरी कुठेतरी पुन्हा वाद वाढवण्याचे, द्वेष करण्याचे प्रयत्न सुरू येतं. परंतु सर्व मराठा समाज असेल, ओबीसी, दलित, मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती, जरांगे सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे, अशी माझी विनंती.
ते व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
एकतर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही. तो व्हिडिओ अगदी 2-2.5 महिन्यापूर्वीचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली असती तुम्हाला, काही गर्दी नाही. आणि दुसरी गोष्ट, जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो, तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे. कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाक देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता. महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे.
पण जरांगेला कुठं अक्कल आहे? जरांगेच्या मी तर म्हणतो जरांगे कधी मंदिरातच गेलेला नाही. जरांगेला मंदिर माहिती आहे, बार ढाबे हे जरांगेला शहागडच्या आसपासचे सगळं तेवढंच माहिती आहे. जरांगे कधी आयुष्यात गेलं नाही का? हे निव्वळ चपटी मारणारा जरांगेला काय माहिती महादेवाची भक्ती काय असती? जरांगेने कधी बघितलंय का? महादेवाच्या मंदिरामध्ये अर्धनग्नच जावं लागत असतं. शरीरावर फक्त लुंगी घालून, धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात. आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला ब्राह्मण देवता जे असतात ते आपल्याला सांगतात की अंगावरलं शर्ट असेल, बनियन असेल काढून घ्या, फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल, अंडरवेअर ही एवढं ठेवा. आणि जरांगे त्याचं राजकारण करायला. जरांगेला जर कळत असतं तर जरांगेने ह्या गोष्टी केल्या नसत्या. जरांगे म्हणतो आम्ही जातीवाद वाढवतो. जरांगे काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं. खरं तर जरांगेचं आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची सीडीआर तपासण्याची मी मागणी केली, ते गृह विभागाने तात्काळ त्याची सीडीआर तपासली पाहिजे. जरांगेचं नवनाथ दौडचा मोठा संबंध आहे, ह्या माझा जरांगेवर आज सुद्धा आरोप आहे. याला जरांगेच्या तात्काळ मुसक्या आवळल्या पाहिजे. जरांगे नवनाथ दौडचा आका आहे, म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास बोराडेंना मारणाऱ्या भागवत दौडचा आका नवनाथ दौड आणि नवनाथ दौडचा आका मनोज जरांगे. त्यामुळे जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. खरं तर जरांगेच्या सीडीआर तपास आहे म्हणून जरांगे कुठेतरी नौटंकी करण्याचं जरांगेचं काम सुरू आहे. त्या याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही. अगदी म्हणजे भक्तीत लीन होऊन, तल्लीन होऊन तो महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडेंनी केलंय. त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही, परंतु जरांगेला याच्यामध्ये इव्हेंट करून कुठेतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जरांगेचा. ज्याप्रमाणे आम्ही संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही. आम्ही ज्या ज्या वेळी संतोष भैयांचे आम्हाला प्रश्न विचारतात ते आम्ही सांगायचे किंवा जे कोणी आरोपी असतील, जे कोणी नराधम असतील यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगे जर जातीवाद करत असेल, जरांगे जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगे किती जातीवादी आहे हे खरं तर आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे, दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे. कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला, त्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले, त्यावेळेस राजरत्न बोकांडीवर घेतले, म्हणजे येणाऱ्या काळात तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करेल. हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे.
कैलास.